छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने सुरू असलेल्या अतिक्रमण मोहिमेदरम्यान अफवा पसरवणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा प्रशासक जी श्रीकांत यांनी ADNशी बोलताना दिलाय. तर शहरातील धार्मिक स्थळे त्या त्या ट्रस्ट आणि संबंधित नागरिकांशी चर्चा करूनच पुढील निर्णय घेणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली आहे.
मी जनतेला एवढंच आवाहन करतो, जे काही प्रश्न आहेत ते आम्हाला थेट विचारा. प्रत्येक धार्मिक स्थळ असेल, प्रत्येक महामानवांचा पुतळा असेल, जे रस्ता रुंदीकरणामध्ये असेल किंवा या सर्वमध्ये जर बाधित होत असेल, त्या ठिकाणचा फार महत्त्वाची व्यक्ती, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन, त्या सर्व लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठलाही निर्णय घेत नाही आहोत. चिकलठाणा असेल, पडेगाव असेल, नक्षत्रवाडी असेल किंवा हर्सुल असेल किंवा गावाचे अंतर्गत भरपूर धार्मिक स्थळं आहे आणि एका काळी आपल्याकडे एवढा वाहनांचा साधने नव्हते, त्यावेळेला तो आपल्याला ते अडकाटी ठरत नव्हते. परंतु आज प्रत्येक ठिकाणी ह्या धार्मिक स्थळ शिफ्ट करायची असेल किंवा त्याला स्थलांतरित करायची असेल, त्या त्या भागातील सर्व सन्माननीय नागरिकांचा, विशेष करून त्या धार्मिक स्थळामध्ये स्थित असलेला कमिटीचा, त्याचा विचार विनिमय करूनच आपण निर्णय घेणार आहे. हा, मला कळते काही लोकांनी हा मुद्दा करून काही गैरसंभ्रम निर्माण करण्याच्या प्रयत्नात असतात. आम्ही पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये वॉच ठेवून आहे. लोकांना भडकवण्याचं किंवा अशा करण्याचा किंवा काही असतील त्याला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ह्या प्रसंगसुद्धा माननीय न्यायालयाने सुद्धा सांगितलं. या सर्व करत असताना प्रक्रिया करावी आणि प्रक्रिया करत असताना कोणी अडकाटी ठरत असेल तर it will be violation of court orders and then accordingly त्या सर्व लोकांना प्रॉसिक्यूट आम्ही करू. कारवाई तंडावलीचा प्रश्न नाही आहे की मला सर्व छत्रपती संभाजीनगरकरांना धन्यवाद आणि आभार मानायचे आहे की ज्या ज्या वेळेला आम्ही अनाऊन्समेंट करतो, अनाऊन्समेंट केल्यानंतर मार्किंग करतो, मार्किंग केल्यानंतर बरेच अनाऊन्समेंट केल्यानंतर 20% 30% स्वतःहून काढून घेतात, मार्किंग केल्यानंतर तर अजून 90% काढून घेत आहेत. काही लोक जाणून बुजून जर महापालिकेचा यंत्रणाची काही ऐकायची मनस्थितीत नसेल त्यावेळेला 100% आम्ही आमच्या यंत्रणा पाठवून त्या ठिकाणी कारवाई केली जाणार आहे. आणि दुसऱ्या या ठिकाणी महत्त्वाचे सांगायचे आहे, बरेच ठिकाणी कोर्टाच्या वादाची नाव सांगून त्या ठिकाणी विना परवानगीचं बांधकाम, त्या ठिकाणी व्यवसाय त्या ठिकाणी करतात, ते स्वतःहून काढून घ्या. एखादा जमिनीची वाद असेल त्या ठिकाणी जमिनीमध्ये काही करू नका, तुम्ही ताबा ठेवू शकता, परंतु त्या ठिकाणी व्यवसाय पण करायचा, कुठलाही कर नाही भरायची, कुठल्याही परवानगी नाही घ्यायची आणि माननीय न्यायालयाचा निर्णयाचा माननीय न्यायालयाचं नाव सांगून त्या ठिकाणी चुकीचं काम त्या ठिकाणी करू नये. तो मी प्रत्येक ऑर्डर वाचून आणि त्या ठिकाणी अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम त्यावर कारवाई करणार. कडे नक्षत्रवाडीचे धार्मिक स्थळाची मंडळी येऊन गेली की त्याला आपण चर्चा विनिमय वगैरे करून आपण प्रोसिजर फॉलो करून आपण कारवाई करतो. आणि पडेगावची हनुमंतरायाचं मंदिरची आहे, त्यांनी त्या ठिकाणी वाणी म्हणून ते त्या ठिकाणी व्यक्ती आहे, त्यांनी येऊन त्यांनी जागा देण्याची कबुली केली, मला शाल श्रीफल देऊन सत्कार केलं की सर मैंने उनको बोला है कि सर, हमारे से भी कुछ लीजिए, नहीं सर आपसे हमको ज़रूरत नहीं. मैंने बोला फिर भी हम देंगे कि आप वहाँ पे मतलब पर्सनल लेवल पे कुछ ज़मीन उन्होंने दे दी, अब वहाँ पे उनको बांधकाम करेंगे. तसेच आपण हरसूलचा पण आणि तसेच इथं चिकलठाणामध्ये स्वयं त्या तिथलं पण हनुमंतरायाच्या मंदिराची त्यांनी स्वतः कटिंग करून घेतली. आणि सर्व धार्मिक स्थळाची समितींना तर आम्ही विश्वासात घेऊनच आपण कार्यवाही करतो. आणि त्याला आता फॉर एक्झाम्पल कब्रस्तानची, चिकलठाणाची कब्रस्तानची पण आहे, त्याला अल्टरनेटिव्ह जागा शोधून आपण त्यांना जागा देतो. आणि दुसरं पडेगावची एक मंदिराची आहे, नक्षत्रवाडीचे काही मंदिर आहे ते पाठीमागं हा हलवलं जाणार आहे, त्या ठिकाणी जागा आहे. आणि चिकलठाणामध्ये आत्ताच ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुतळ्याचं त्यांनी रिक्वेस्ट केली, पाठीमागं सर अपोजिट साईडमध्ये आपली महापालिकेची जागा आहे, तिथं आपण करूया. मी म्हटलं 100% करू. आम्ही आमचा प्रस्ताव एक असतं आणि त्या ठिकाणी स्थानिक लोकांनी आमचा प्रस्ताव होता की चांगलं गार्डनमध्ये आपण बसूया, नाही त्यांनी म्हटलं सर गार्डनमध्ये नको, आम्हाला इकडे पाहिजे. ठीक आहे, तिथं आमची जागा असेल, आम्ही त्यांना विश्वासात घेऊन विकास करणार. विकास कोणाच्याही विश्वासात न घेता होणार नाही, विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी विकास होतो. आणि हरसूलच्या धार्मिक स्थळाची त्या समितीला आम्ही बोलणार आहेत. हरसूलची जे मंदिर आहे आणि तिथं एक मस्जिद आहे आणि कब्रस्तान आहे, त्यांना आम्ही विश्वासात घेऊ.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.